काय नाही, खूप आनंद वाटत आहे. आम्ही दिवे सगळे लावलेले आहेत, अंकलने सुद्धा लावलेले आहेत. आम्ही सगळे आमच्या शाळेतला स्टाफ बी आलेला आहे इथं, मग खूप छान वाटत आहे.
घाटावरचं चित्र एकदम बदलल्याची स्थिती असते. अनेक लोकांचा सेल्फी पॉइंट होऊन जातो आणि दिव्याची जी रोषणाई आहे ती प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती येते. कदाचित गोरोबा काकांना सुद्धा या विषयाचा आनंद वाटत असेल.
तेरमध्ये गोरोबा काकांच्या पालखीचं स्वागत अं, गावातल्या भाविकांनी कुणी वाती दिल्या, कुणी अं, तेल दिलेलं आहे, कुणी पणत्या लावून सर्व गावकऱ्यांच्या मदतीनं, भाविक भक्तांच्या मदतीनं हा दीपोत्सवाचा कार्यक्रम केलेला आहे आणि खूप सुंदर असं दृश्य पाहायला मिळते. फक्त गावातलेच नाही तर परगावची लोक देखील हा दीपोत्सव पाहायला आवर्जून येतात.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आले आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. या ठिकाणी ज्येष्ठ संत, या संताची ओळख, संताचे परीक्षक म्हणून ज्यांची ओळख होती असे ज्येष्ठ संत वैराग्य महामेरू संत गोरोबा काका यांची पालखी भाऊबीजे दिवशी तीन नोव्हेंबरला इथून कार्तिकी वारीसाठी पंढरपूरला गेली होती आणि त्या पालखीचं आज तेरमध्ये आगमन झालेलं आहे. आणि त्या पालखीचं आपण पाहता आहे तेरमध्ये जल्लोषात स्वागत केलं जात आहे. तर कसं स्वागत केलं जात आहे आणि पालखीचं या ठिकाणी सोहळा कसा रंगलेला आहे तो आपण आज आपल्या प्रेक्षकासाठी दाखवणार आहोत. समय संघर्ष न्यूज नेहमीच असून नवीन नवीन अपडेट आपल्याला दाखवत असतो, त्यामुळे समय संघर्ष न्यूजला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. तर या ठिकाणी संत गोरोबा काकाच्या समाधी मंदिरा शेजारी ही तेरणा नदी आहे आणि तेरणा नदीचा हा घाट हा घाट हजारो दिव्यांनी उजळलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एक दीपोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. मंदिराचा घाट आणि मंदिराच्या पूर्ण परिसरामध्ये हजारो दिवे लावलेले आपण पाहतोय. तर आपण दिवे लावायचं नियोजन कोणाचं आहे ते पण आपण जाणून घेऊया.
ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, विठ्ठलाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः,
तर या ठिकाणी पाहत आहोत आपण असं हजारो भक्त गोरोबा काकाच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत. हा तेरणा नदीच्या काचा घाट, या घाटावर हजारो दिवे लावून दीपोत्सव एक प्रकारे साजरा केला. लहान मुले सुद्धा या ठिकाणी आलेले आपण
प्राणायामे
सर्वजण दिवे लावत आहेत, दीपोत्सव साजरा केला जातोय. तर आपण बरेच जणांच्या काय भाविक भक्ताच्या पण ते आलेले भक्त आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
सुनीता नवनाथ पांचा.
प्रॉपर तेर मधले?
तेरचीच आहे.
मग आता इथं दीपोत्सव झालाय, हजारो दिवे लावले, गोरोबाच्या पालखीचं स्वागत केलंय, काय वाटतं त्याबद्दल?
गोरोबा काकांची पालखी अं, जी चार चार तारखेला पंढरपूरला गेली होती ती पालखी परत आता पंढरपूरहून तेरला आली आहे आणि या तेरमध्ये गोरोबा काकांच्या पालखीचं स्वागत अं, गावातल्या भाविकांनी कुणी वाती दिल्या, कुणी अं, तेल दिलेलं आहे, कुणी पंत्या लावून सर्व गावकऱ्यांच्या मदतीनं, भाविक भक्तांच्या मदतीनं हा दीपोत्सवाचा कार्यक्रम केलेला आहे आणि खूप सुंदर असं दृश्य पाहायला मिळते. फक्त गावातलेच नाही तर परगावची लोक देखील हा दीपोत्सव पाहायला आवर्जून येतात.
नाव काय तुमचं?
सविता घोंगडे.
कुठले?
तेर तेर.
आता पालखीचं आगमन झालंय, ते स्वागतासाठी दिवे लावले, काय वाटतं, आनंद वाटतंय का? दिवे किती दिवे लावले तुम्ही?
आम्ही तसे मोजले नाहीत, भरपूर दिवे लावले आणि खूप आनंद होतोय हा उत्सव हे करून.
दरवर्षी या दीपमहोत्सवाला येत असतात?
दरवर्षी, म्हणजे मी इथंच नोकरीला आहे, त्याच्यामुळे दरवर्षी मी इथं हा दीपोत्सवाचा कार्यक्रम येते.
तर या ठिकाणी पूजा पूजा अर्चा पण केली आपल्याला पाहायला मिळते. दीपोत्सवातच पूजा पूजा करताना आपण पाहतोय. आपलं नाव काय महाराज?
आम्ही दिलीप घोंगडे.
मग आता पालखीचं आगमन झालंय, दीपोत्सव चालू आहे, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
गाव कुठलं?
गौर गौर.
गौर गौर वाघोली कळंब तालुक्यातलं.
हा. हा, माझी आई इथं ड्युटीला आहे, मी इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये आहे. मग आप घरी बसून काय करायचं म्हणून
आता दिवे लावायला आले.
हा.
आनंद वाटते का हे सगळे दिवे लावून पालखीचं स्वागत केल्यामुळे आनंद वाटते का?
हो.
तर या ठिकाणी पाहतो आपण एक एअर बलून वरी आकाशामध्ये सोडला जातोय मंदिराच्या पूर्ण परिसरामध्ये आणि नदीच्या पाण्यात पण नदीच्या पाण्यात पण आपण पाहतोय, नदीच्या पाण्यातही काही दिवे सोडलेले आहेत. आपण काही जणांच्या प्रतिक्रिया जाणून जाणून घेत आहोत. दीदी, तुझं नाव काय? नाव सांग.
पूजा संतोष पिंपळे.
गाव कुठलं?
तेर.
मग आता इथं दीपोत्सव चालू आहे, बरेच दीप लावलेत, पालखीचं आगमन आहे, काय वाटतंय? घर भाडं आलंय दिवे लावायला.
हा, सगळे आले दरबार.
अरे छोट छोट पण दिसायला लागलाय.
हा, अंकाचा मुलगा आहे माझा.
काय नाव आहे?
हा, नाव सांग, नाव सांग. हा, मान शंभू तानाजी पिंपळे, मान शंभू तानाजी पिंपळे, सांग नाव. इकडे बघ, इकडे बघ.
ला ला झालाय ते. हा इतका छोटा मुलगा भगवा गमछा बांधून त्या ठिकाणी दीपोत्सवाला आलेला आहे.
आणि या ठिकाणी आतिषबाजी, प्रचंड आतिषबाजी, सर्व पुलावर दिवे, पूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये हजारो दिवे लावून दीपोत्सव साजरा केला जातोय.
आज खरे तर आमच्या संबंध तेरवासियासाठी आज खरी दिवाळी आहे, कारण अं, दिवाळी ऐन दिवाळीमध्ये काका भाऊबीजेला पंढरपूरकडे प्रस्थान करतात आणि आज आम्हाला एक तेरवासियांना खूप असा मोठ्या प्रमाणात आनंद होत आहे. आज खरी तेरवासियांची आमची खरी दिवाळी आहे.
मग तुम्ही सगळे घरबार कुटुंब आलात का?
हो, सगळ्या.
मग हे कोण, हे कोण आपली मुलगी आहे का?
हा, ही मुलगी आहे, हा मुलगा आहे.
अं, दिदे, तुझं नाव सांग.
सांग ना.
श्रेया सचिन देवकते.
अं, कितवीला आहे?
पाचवी.
इथं दिवे लावले का आता?
नाही लावले.
अं, किती लावले?
किती लावले दिवे? भरपूर लावले. भरपूर लावले.
भरपूर लावले.
भरपूर लावले.
केशव सलगर.
अं, तुम्ही इथं दि- दीपोत्सव साजरा करताय आणि सेल्फी काढण्यात मग्न आहेत. काय किती आनंद वाटते, काय वाटतं याच्याबद्दल?
आनंद मोठ्या प्रमाणात वाटतो.
म्हणजे पालखी आली, आज पालखीचं स्वागत करताय.
गोरोबा काका आले, त्यामुळं त्यांच्या स्वागतासाठी तेरवास याच्यातर्फे दीपोत्सव कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि अत्यंत सांगण्यात आनंद होतो की पूर्ण तेर या ठिकाणी काका आले या आनंदामध्ये आहे आणि हा दीपोत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
अं, अं, आपलं काय नाव?
विलास टेळे.
अं, काय वाटतंय, हा बराचसा आनंद उत्सव दिसतोय, जिकडे तिकडे दिवेच लावलेले आहेत, दीपमहोत्सव त्याला दिवाळीपेक्षा मोठा उत्सव आहे तर प- पालखीचं आगमन झाल्यामुळं काय
खूप छान वाटतंय. खरं तर दीपोत्सव म्हणजे हा एक सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक आविष्कार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. कारण आपण बघितलं की दिवा लावल्यानंतर की म्हणजे अंधाराचा अंधार दूर होऊन आणि प्रकाश मिळतो. तसंच आपण असं म्हणतोय की आपल्या संस्कृतीमध्ये दीपा किंवा दिवा लावल्यानंतर शत्रूची बुद्धी सुद्धा नष्ट होते. शत्रू बुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते असं म्हणतो. आणि आपण या ठिकाणी बघतो की बऱ्याच ठिकाणचे म्हणजे परगावून सुद्धा लोक या ठिकाणी या श्री संत गोरोबा काकाच्या अं, आगमनासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि दिवे लावून ते त्यांचं स्वागत करत आहेत. तर एक सा- सामाजिक एकता की सगळ्या स्तरातून या ठिकाणी लोक आपण सगळेजण एक आहोत आणि काकांचे भक्त आहोत आणि सगळेजण आपण दिवे लावून त्यांचं स्वागत करत आहोत. म्हणजे अशा एकंदरीत खऱ्या अर्थानं आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि एक सामाजिक एकोपा या ठिकाणी आपल्याला या दीपोत्सवाच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. आणि आगळं वेगळं असं स्वागत आपण ज्या- पाहतो की म्हणजे ज्यावेळेस गोरोबा काका पंढरीला जात असतात त्यावेळेस एक आगळा वेगळा उत्साह लोकांमध्ये असतो आणि तितकाच उत्साह एक वेगळ्या स्वरूपामध्ये, कारण ते सायंकाळी त्यांचं आगमन होतं आणि त्यामुळे या ठिकाणी सगळीकडं या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये, तेरणा तीराच्या परिसरामध्ये सगळीकडं आपल्याला दीपोत्सव किंवा दीप लावून त्या ठिकाणी काकांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि सर्व भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
म्हणजे थोडक्यात अंधार जाऊन प्रकाश निर्माण झाला असं म्हणायचं.
अंध- अंधार जाऊन प्रकाश निर्माण झाला. आध्यात्मिक त्याचं महत्व आहे, सामाजिक सुद्धा महत्व आहे.
म्हणजे सगळ्या अर्थानं सगळ्या बाजूनी या दीपोत्सवाचं महत्व आहे.
तर या ठिकाणी पाहतो आणि या ठिकाणी पूजा झाली होती. या पूजेची आरती आता चालू आहे. आपण अ, आरती पण थोडस आरतीचं लाईव्ह करू. इथं काही मान्यवरांच्या हस्ते आरती केली जात आहे. या ठिकाणी प्रचंड उत्साहामध्ये सर्व चौकडं हजारो दिवे लावले, मोठा दीपोत्सव साजरा केला जातोय. संत गोरोबा काकाचं सगळ्यात एक महान संत, ज्यांचे परीक्षक म्हणून सगळ्या संतांमध्ये ओळख होती, ते संत गोरोबा काका यांच्या पालखीचं आज तेर या ठिकाणी त्यांच्या समाधीस्थळी मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे. आणि एक आपण छोटी मुलगी पाहतोय की सारखं फोटो काढते, सगळ्या दीपोत्सवाचे फोटो काढते. आपण त्याचे अं, बाईट घेऊ. अं, दीदी, तुझं नाव सांग बरं.
सृष्टी धनंजय पवार.
अं, शाळेत आहे का?
हा.
कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. मग आता इथं दिवे लावले का तुम्ही?
हो.
हा, मजा आली का? आनंद वाटला का?
हा.
वाटला का?
लाल.
इथं या ठिकाणी एक छोटी दिदी आहे अजून, तिची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, दीदी, तुझं नाव सांग.
अनुष्का अभिजित सोनवणे.
अं, शाळेत कितवीला आहे?
सहावी.
अं, कुठल्या शाळेत आहे?
रविशंकर.
रविशंकरला?
धाराशिवला आहे मी.
धाराशिव. बरं, आज इथं दीपोत्सव आहे, इथं सगळं तेर गावातले सगळे लोक आलेत. अं, काय आनंद वाटतोय का?
हा. हो.
अं, कोण क- तू एकटीच आली का तुझे सगळे घरचे कुटुंब सगळे आले?
नाही, पप्पा आणि भाऊ आले.
बर. बरं, आता हे पालखी इथं दर्शन घेतल्यावर काहीतरी मागत असते. तू काय देवाला काय मागितलं? देवाला मार्क पडू दे, चांगला नवरा मिळू दे, लग्न होऊ दे, चांगल्या मार्काने पास होऊ दे, काय मागशील आता दर्शन घेतल्यावर देवाला?
सांगत नसताना सांगत नसताना कोण
सांगत नसतेत का?
सांगितल्यावर होतच नसते ना.
हा.
हा, या ठिकाणी एक छोटा मुलगा आहे. अ, तुझं नाव सांग.
रुद्र अभिजित सोनवणे.
अ, कितवीला आहे?
चौथी.
अ, इथं कशाला आला? इथं हे दिवे लावायले, हे अ, पालखी आलेली आहे, तू कशाला आला इथं?
मी
अ?
इथं दिवे लावायला आणि पालखी अ, द- दर्शन करायला.
या ठिकाणी जे मान्यवर होते, ज्यांनी पूजा केलेली आहे, आरती केलेली आहे, ते या अ, तेरणा नदीच्या पाण्यामध्ये अ, दिवा सोडताना आपण पाहतोय. हे आहेत दीपक खरात महाराज.
माझं नाव अक्षय भुतेकर, अ, तेरमधील रहिवासी आणि तेर तेरमधील रहिवासी असल्यामुळे आम्ही जसं लहानपणापासून तेर या नगरीमध्ये गोरोबा काका अ, पंढरपूरला जाताना आणि गोरोबा काका पंढरपूरहून येतानीचा जो वर्ष महिनाभराचा जो कालावधी आहे तो कालावधी अ, न जाण्यासारखा आहे. ज्या दिवशी गोरोबा काका तेरमध्ये परत येतात त्या दिवशी गोरोबा काकांच्या आगमनानिमित्त गावामध्ये ढोल ताशा ढोल ताशा तसंच लाखो देव्यां लाखो देव्यांचं प्रदर्शन केलं जातं. तसंच नदीमध्ये नदीकाठी आणि नदीच्या आसपास भोवती लाखो दिवे प्रज्वलित करून गोरोबा काकांचं आगमन केलं जातं आणि एक महिनाभर असं अं, गोरोबा काकांची पूर्ण अं, वाट वाट बघत आमचं गाव थांबलेलं असतं. आणि त्या निमित्ताने व ज्या दिवशी गोरोबा काका तेरमध्ये येतील त्या दिवशी पूर्ण लाखो दिवे लावून गोरोबा काकांचं स्वागत केलं जातं.
स्वागत केलं जातं. धन्यवाद आपलं, आपण आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली. त्यांचा अ, ग्रामसेवा संघातर्फे सत्कार करण्यात आलेला आहे, त्यांना भेट दिलेली आहे. तर आपण अ, बघू.
ग्रामसेवा संघानं एक विशेष उपक्रम राबवला. गोरोबा काकांच्या आगमनाप्रित्यर्थ दिवाळी होत होती, त्या दिवाळीला अजून गोड करण्यासाठी तेरणेच्या काठावरती दीपोत्सव साजरा केला जाऊ लागला. ग्रामसेवा संघाचं हे जे कार्य आहे ते कौतुकास्पद आहे. मागच्या चार पाच वर्षापासून ही गोष्ट होते, त्यामुळं आता याला एक परंपरेचं रूप येत आहे. घाटावरचं चित्र एकदम बदलल्याची स्थिती असते. अनेक लोकांचा सेल्फी पॉइंट होऊन जातो आणि दिव्याची जी रोषणाई आहे ती प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती येते. कदाचित गोरोबा काकांना सुद्धा या विषयाचा आनंद वाटत असेल. भगवान पंढरीनाथ सुद्धा हा दीपोत्सव पाहण्यासाठी येत असेल. मी तेरचा भूमिपुत्र म्हणून या लेकरांचं पुन्हा पुन्हा कौतुक करतो, त्यांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो आणि ही परंपरा आपण पुढेही चालवूया असं त्यांना आग्रहाची विनंती सुद्धा करतो.